मित्रांनो, आपणा सर्वांना आमदार प्रशांत बंब हे माहीतच असतील. तर त्यांनी आत्ताच एक वक्तव्य केलेलं आहे. नेमकं ते शिक्षकांच्या पगाराच्या बाबतीत, घरभाड्या भत्त्याच्या बाबतीत ते या ठिकाणी प्रश्न उठवतच होते. तर आता ते शिक्षकांच्या पगाराच्या बाबतीतही काहीतरी म्हटलेलं आहे. नेमकं काय म्हटलंय हे आपण यानंतर पाहणार आहोत.
वेतन थांबवा म्हणून, कारण काय आहे, घर भाडं हा एक बारीकसा मुद्दा आहे. मुख्यालय राहणं मस्ट आहे. एकतर मुख्यालय राहिले त्यांनी, समजा त्यांना घर भाडं भेटवणे तर डबल हो, त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु मुख्यालय राहणं हे कायदेशीररित्या मस्ट आहे आणि शिक्षणाकरता एकदम म्हणजे गुणवत्ताकरताचा एक मोठा भाग आहे. म्हणून मी सांगितलं होतं त्यांना की त्यांचे वेतन जोपर्यंत देऊ नका तोपर्यंत ते मुख्यालय राहत नाही. हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यातली एक सुरुवात बहुतेक त्यांनी केली आहे की घरभाडं थांबवलं आहे आणि त्याचा प्रशासकीय कारवाई सुद्धा करतायत असं मला ते सांगतायत.
यानंतर मित्रांनो, आमदार प्रशांत बंब जे आहेत, शिक्षक जे या ठिकाणी उठाव करणार आहेत त्या उठावाच्या संदर्भात त्यांनी काय वक्तव्य केलेलं आहे तेही आपण थोडक्यात पाहणार आहोत.
मला वाटतं त्यांनी असं करू नये. जितके ते असं करतील फार मोठा क्षोभ जनतेमध्ये त्यांच्या विरोधात तयार होईल. त्यांनी एकत्रितरित्या बसावं, त्यांना सपोर्ट करणाऱ्या माननीय आमदारांबरोबर त्यांनी अगोदर चर्चा करावी, खरी बाबीची पडताळणी करावी आणि नंतर त्यांच्या काही रास्त मागण्या असतील त्या योग्य पद्धतीने मांडाव्या. मोर्चा शिक्षकांना शोभत नाही आणि उलट स्वतः इतक्या गुन्हेगारी प्रवृत्तीचे कामं करून जर मोर्चा काढणार असतील तर समाज या गोष्टीला
तर मित्रांनो, हे होतं आमदार प्रशांत बंब यांचं वक्तव्य. ते शिक्षकाच्या बाबतीत नेहमीच या ठिकाणी निगेटिव्ह विचार जे आहेत ते करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे अनेक वेतन आयोगाची माहिती हवी असेल, अनेक वेतन आयोगाचे कॅल्क्युलेटर फ्रीमध्ये हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओलाही लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.